बघा या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीचे धपाटे बनवायचे आहे. तुम्ही बघू शकता खूपच मस्त सॉफ्ट आहे, अजिबात ऑइली नाही बनलेले आणि शेकलेले पण मस्त गेलेले आहेत. यामध्ये मी काही ट्रिक वापरलेले आहेत. आपल्याला मिक्स भाजीचे पराठे बनवायचे आहेत. तर चला वेळ न घालवता आपण आता पराठे बनवायला घेऊ. काही पालक घेतलेली आहे, थोडीच पालक घेतलेली या ठिकाणी आणि मेथी घेतली, कोथिंबीर घेतलेली. ही तीनही भाज्या मी आता चॉप करून घेणार आहे या ठिकाणी. पालक, मेथी आणि कोथिंबीर मी या ठिकाणी बारीक चॉप करून घेतलेले. बघा मस्त भाज्या कापून घेतलेल्या. आता दोन ते तीन पाण्याने आपल्याला भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. माती लागलेली असते पालेभाज्याला, त्यामुळे या ठिकाणी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. ठीक आहे. बघा या ठिकाणी पालक, कोथिंबीर आणि मेथी मी या ठिकाणी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे या ठिकाणी. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ ॲड करून घेऊया. अर्धा वाटी मी या ठिकाणी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ ॲड करायचं आहे. आपण जेव्हा हे सगळे पीठ ॲड करतो तेव्हा पराठ्यांना खूप छान टेस्ट येते. या ठिकाणी एक वाटी, बघ छोटी वाटी, जास्त मोठी नाही, एक वाटी मी या ठिकाणी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ ॲड करून घेऊया. या ठिकाणी एक छोटी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अर्धा वाटीला पण कमी म्हणजे इथले पोहे खायचे दोन चमचे हे तांदळाचं पीठ घेतलेले, तांदळाचं पीठ ॲड करून घेऊया. आलं, लसूण आणि हिरवी मिरची मी इथे बारीक कुटून घेतली होती, ॲड करूया. दोन चमचे आपल्याला ॲड करायचं आहे. एक चमचा आपण या ठिकाणी जिरे ॲड करून घेऊया. एक चमचा आपल्याला या ठिकाणी ओवा ॲड करायचा आहे. इथे मी घरगुती लाल मिरची घेतलेली आहे. आपण या ठिकाणी हिरवी मिरची ॲड केली, त्यामुळे या ठिकाणी लाल मिरची कमी ॲड केलेली मी, पण चव खूप छान लागते. अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी हळद ॲड करायची आहे. चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करून घ्यायचं आहे.
आम्ही पण करतो.
इथे सर्व इन्ग्रेडियंट्स मी ॲड करून घेतलेले आहेत. तर आपण आता व्यवस्थित भाजीमध्ये सगळं पीठ मिक्स करायचं आहे. भाज्यांना ऑलरेडी पाणी खूप सुटतं, त्यामुळे या ठिकाणी पाणी ॲड करायची जास्त गरज नाही पडत. आधी सर्व पीठ जे आहे ते भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, नंतर आपल्याला गरजेनुसार पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी जे सर्व पीठ होतं मी व्यवस्थित भाज्यांमध्ये मिक्स केलेलं आहे. तर आता या ठिकाणी एकदम कोरडं झालेलं आहे. तर आता आपण थोडं गरजेनुसार पाणी ॲड करून घेऊयात. सर्व सर्वात पहिले मी थोडंच पाणी ॲड करून घेतलेलं आहे, जास्त पाणी ॲड करायचं नाही.
बघा या ठिकाणी आपण जसं पीठ भिजवतो, गव्हाचं पीठ भिजवतो त्याच पद्धतीने मी इथे पीठ भिजवून घेतलेलं आहे पराठ्याचं पण. तर आपण आता पराठे करायला घेऊया. बघा इथे मी तेल लावून पिठाचा गोळा तोडून घेतलेला आहे, तेल लावून घेतलेलं आहे. आपण आता पीठ लावून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ लावून आपल्याला पराठा चांगला लाटून घ्यायचा आहे. हलक्या हाताने लाटलं तरी व्यवस्थित लाटला जातोय बघा. बघा इथे मी पराठा व्यवस्थित लाटून घेतलेला आहे. थोडं जाडच ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे चांगला लागतो व्यवस्थित. त्या ठिकाणी मस्त पराठा लाटून घेतलेला आहे. पीठ थोडं जास्त लावायचं म्हणजे चिटकत नाही पोळपाटाला. आता तव्यावर टाकते मी. तव्याला सगळ्यात पहिले आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पराठा चिटकत नाही खाली. बघा इथे मस्त पराठा आता शेकून निघेल आपला. एका साईडने झाला की दुसऱ्या साईडने व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायचं आहे.
पलटी.
पराठा टाकल्यानंतर आपल्याला असं कडेने व्यवस्थित तेल सोडायचं आहे, म्हणजे आपला पराठा चांगला शेकला जातो.
हां.
पलटी करते मी आता. बघा या ठिकाणी मस्त शेकला जातोय. तेल जास्त टाकायचं या ठिकाणी, म्हणजे व्यवस्थित फ्राय पण होतो आणि गोल्डन ब्राऊन कलर पण येतो थोडा थोडा, आणि आपला पराठा व्यवस्थित पण शेकला जातो. बघा या ठिकाणी पराठा मस्त झालेला आहे आपला. तुम्ही बघू शकता खूपच भारी कलर आलेला आहे आणि गोल्डन ब्राऊन मस्त थोडासा वरतून जे स्ट्रेचर आलेलं आहे ना तसं क्रिस्पी क्रिस्पी आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकलं होतं. तांदळाचं पीठ टाकलं की तेल जास्त ॲब्झॉर्ब होत नाही आणि क्रिस्पी पण होतो या ठिकाणी, तेल पण लागत नाही या ठिकाणी. तुम्ही बघू शकता. आता सर्व पराठे मी याच पद्धतीने करून घेणार आहे.